मास्तर, तुझा जन्म कोणत्या वारी झाला? बंड्या, मंगळवारी. बंड्या, मास्तर, तुमचा जन्म कोणत्या वारी झाला? मास्तर, रविवारी. बंड्या, गप बसा राव मास्तर, रविवारी तर सुट्टी असते. गुरुजी मराठी व्याकरण शिकवत होते. मराठी व्याकरणात दोन प्रयोग आहेत, कर्मणी प्रयोग आणि कर्तरी प्रयोग. मी विस्की पितो किंवा मी देशी पितो या वाक्यांमध्ये कोणता प्रयोग येतो? बंड्या, कर्तरी प्रयोग. गुरुजी, बंड्या तू शाळेत कशाला येतोस? बंड्या, विद्यासाठी गुरुजी. गुरुजी, मग तू वर्गात का झोपला होतास? बंड्या, काय गुरुजी, एकदम सोपं आहे. अहो आज विद्या आली नाही म्हणून झोपलो होतो. मास्तर, सांग पाच वजा पाच किती? सगळी मुले शांत होतात. मास्तर, सांग बंड्या, जर तुझ्याकडे पाच इडल्या आहेत आणि मी पाच इडल्या खाल्ल्या तर तुझ्याकडे काय उरेल? बंड्या, सांबर आणि चटणी. गुरुजी, मी उपाशी आहे. सांग बंड्या, हा कोणता काळ आहे? बंड्या, दुष्काळ. मास्तर, जर पंचवीस रुपयाला पावभाजी मिळते तर शंभर रुपयाला काय मिळेल? बंड्या, फुलभाजी. मास्तर, हुंडा म्हणजे काय? बंडू, जेव्हा एखाद्या मुलाला एखादी मुलीला जन्मभर सहन करण्यासाठी तयार होतो त्याला प्रोत्साहन म्हणून जी रक्कम दिली जाते त्याला हुंडा म्हणतात. मास्तरांनी घरदार सोडून संन्यास घेतलाय. गुरुजी, पाण्याचे रेणुसूत्र काय? बंड्या, H two C H three H I F B six eight zero. Guruji, चूक. बंड्या, सर हे गढूळाचं पाणी आहे. गुरुजींनी संन्यास घेतला. गुरुजी, सर्वात खतरनाक चतुर प्राणी कोणता? बंड्या, हरिण. कारण सत्ययुगात प्रभू रामाला आणि कलियुगात सलमान खानला फसवले. एक अत्यंत मूलभूत उत्तर शिक्षक, ॲप्लिकेबलच्या विरुद्ध काय? बंड्या, दुसऱ्याची केबल.
मास्तर, सांग, शून्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे का? बंड्या, आहे ना. मास्तर, कोणती सांग. बंड्या, टिंब. मास्तरांनी बी एडची डिग्री विकली आणि आता वडापावचा गाडा टाकलाय. शिक्षिका, एकीकडे पैसा एकीकडे अक्कल, काय निवडाल? बंड्या, पैसे. शिक्षिका, चूक, मी अक्कल निवडील. बंड्या, तुमचं बरोबर आहे बाई, ज्याच्याकडे जे नसतं त्याने तेच मागावं. असेच नवनवीन जोक्स ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Hasi fasi comedy.